नुकत्याच पार पडलेल्या महाकुंभात बाकी काय झालं असेल नसेल पण दोन गोष्टी नक्की झाल्यात. एक म्हणजे अनेक लोक फेमस झाली आणि दुसरी म्हणजे त्याहूनही कितीतरी लोक श्रीमंत झाली. कोणी महाकुंभात कडुलिंबाच्या काड्या विकून श्रीमंत झालं तर कोणी रुद्राक्षांच्या माळा विकून. योगी आदित्यनाथ यांनी नुकतंच विधानसभेत बोलताना महाकुंभात श्रीमंत झालेल्या फक्त एका माणसाची नाही तर पूर्ण कुटुंबाची स्टोरी सांगितली आहे, ज्यांनी पंचेचाळीस दिवसांच्या महाकुंभ पर्वात तीस कोटींचा नफा कमावला आहे. त्यामुळे महाकुंभात कोट्याधीश झालेल्या या नाविक कुटुंबाची काय स्टोरी आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. कारण दोन हजार सत्तावीस ला नाशिकला गोदावरी किनारी सुद्धा कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे त्याचं प्लॅनिंग जरा आत्ताच सुरू करूयात. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. पंचेचाळीस दिवसांच्या महाकुंभ पर्वात अनेकांनी अनेक व्यवसाय केले. या संपूर्ण काळात भारतासह जगभरातून अंदाजे साठ कोटींपेक्षा जास्त भाविकांनी गंगा स्नान केल्याची माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह विविध राज्यांचे मुख्यमंत्री, राजकीय नेते, सेलिब्रिटी आणि उद्योगपतीही प्रयागराजमध्ये जाऊन भक्तिरसात न्हावून आल्याचं पाहायला मिळालं. जिथे सर्व भाविक भक्तिसागरात न्हात होते तिथेच काही जण मात्र पैसे कमावण्यात व्यस्त होते. साठ कोटी भाविक प्रयागराजमध्ये दाखल झाल्याने कुंभमेळ्यादरम्यान प्रचंड मोठी आर्थिक उलाढाल झाल्याचं समोर आलं आहे, ज्याचा सर्वाधिक लाभ येथील स्थानिक व्यावसायिकांना झाला आहे. त्यातीलच एक म्हणजे नाविक व्यवसाय. होडी चालवणाऱ्या व्यावसायिकांना महाकुंभ मेळ्याने मोठी कमाई करून दिली आहे, ज्याची माहिती स्वतः उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिली आहे. येथील नाविकांचे शोषण होत आहे, त्यांना चांगल्या सुविधा दिल्या जात नाहीत, या विरोधकांच्या आरोपांना उत्तर देताना मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी विधानसभेत माहिती देताना येथील एका नाविकाची सक्सेस स्टोरी सांगितली आहे. एका नाविक कुटुंबाने पंचेचाळीस दिवसात तीस कोटी रुपयांची कमाई केल्याचं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी म्हटलं आहे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बाग बडवत त्यांना दाद दिली. एका नाविक कुटुंबाने पंचेचाळीस दिवसात तीस कोटी रुपयांची कमाई केली. या नाविक कुटुंबाकडे एकशे पस्तीस नौका आहेत. एका नौकेने पंचेचाळीस दिवसात तेवीस लाख रुपयांचा गल्ला जमवला. जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार रुपये प्रतिदिन कमाई या नाविकांनी केल्याची माहिती योगी आदित्यनाथ यांनी दिली आहे. त्यामुळे महाकुंभात कोट्याधीश होणाऱ्या या नाविक कुटुंबाची स्टोरी सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. प्रयागराजमध्ये तेरा जानेवारीपासून आतापर्यंत साठ कोटींहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात स्नान केलं आहे. तब्बल साठ कोटी भाविक प्रयागराजमध्ये येऊन गेल्याने तेथे मोठी आर्थिक उलाढाल झाली असून हजारो कोटींचा व्यवसायही झाला आहे. होडीमधून त्रिवेणी संगम व नदीचे दर्शन घडवणाऱ्या नाविक बांधवांनीही मोठी कमाई केली आहे. नाविक तसेच इतर कोणत्याही व्यावसायिकांनी भाविकांकडून जास्त पैसे घेऊ नयेत म्हणून सरकारने यासाठीचे शुल्क निश्चित केले होते. नाविक कोणतेही वाढीव दर भाविकांकडून घेणार नाहीत याची खबरदारी घेण्यात आली होती. असं असताना देखील योग्य रीतीने कोणतेही अतिरिक्त दर न आकारता नाविक कुटुंबांनी ही कमाई केली आहे. आता ही स्टोरी तुम्हाला सांगण्यामागचं कारण म्हणजे प्रेरणा नाही तर संकेत आहे. कारण प्रेरणादायी आम्ही कित्येक स्टोऱ्या सांगितल्या आणि तुम्ही ऐकल्या असतील, मात्र ही स्टोरी सांगण्याचं कारण म्हणजे तुम्हाला एक संकेत देणं आहे. कारण दोन हजार सत्तावीस ला आपल्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे तयारीला लागा. बाकी ही माहिती आवडली असेल तर आपल्या कट्ट्याला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या बिझनेस करू इच्छिणाऱ्या मित्राला नक्की शेअर करा. धन्यवाद.